घेणार घेईन ना. 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये प्रदीप, 35 रुपये, 35 रुपये. माल चांगला आहे. 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35, 35. सन सन कोण ना. 37 रुपये, 37 रुपये, 38 रुपये. वाटू दोन कमी पडले. 40 रुपये, 40 रुपये मांडरे. उपट दरण झाले दोन का एक. 105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 120 रुपयाला मुगडा. 130 रुपये, 130 रुपये, 35, 140 रुपये मांडरे. एक रेखा मावशी मांड.
17 रुपये बोलायचं. 17 झाले केदार मामा. 18 मांडा. 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20. अजून चार गाड्या यायचे. 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये मांडा.
मांडा, दोन मांडा.
किती?
दोन मांडा आपल्याला.
दोन भाऊराव, तीन येळवंडे महाराज.
दोन आपल्याला.
13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो, 15 एकच आहे सगळे. 16 रुपये, 70 रुपये, 70 रुपये किलो. माल भारी आलेला आहे आज. 70 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18, 18. घ्यायची का तुला? 18 रुपये, 18 रुपये, 18, 18, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये. उद्या नाही आहे ना, तिला काय नाही होत उद्या. 18 रुपये, 18, 18, 18, 18 रुपये, 18 रुपये. तुला घ्यायचं असलं चल पटकन. 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये मांडरी. एक 50 रुपये. चला अद्रक किलो 8 रुपये, 19 रुपये किलो, 19 रुपये. केदार 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 20 रुपये किलो अद्रक, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये, 30 रुपये. बाबा 30 रुपये किलो अद्रक, 30 रुपये, 31 रुपये. अद्रक नंतर काढ रे मग. 70 रुपये, 80 रुपये शेकडा, 80 रुपये, 90 रुपये शेकडा. एकच घरी मयूर. 100 रुपये शेकडा, 100, 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये शेकडा, 200, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 225 रुपये. भेट द्या मग घ्या. 225, 250, 250, 300, 400, 400 रुपये, 425, 450, 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 525 रुपये, 525, 525, 525, 525. जाऊन देऊ. 525, 525, 525 रुपये, 525 रुपये. सीताबाई वैरागर. एक मान 9 रुपये, 10 रुपये ज्याला लागेल त्याला मान मग.
भेंडी किती व्हायची? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21, ए अटकर, 26 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41, 41, 41, 41, 42, 42, 42, जाऊन देऊ. 42 रुपये, 42 रुपये, रुपये लोखंडे करे इकडं. 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 5 बॅग घे.
पराठे भाई 24 किलो.
9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये मान रे. एक कोरडे माठ, एक कोरडे माठ, 8 रुपये माठ. चल पटापटा, 8 रुपये किलो. आई बोला इकडे. हा, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो. माल चांगला आहे. 31 रुपये निवड करून आणलेली आहे. पहिलाच तोड आहे. 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये किलो, 35, 35 रुपये, 35 रुपये. बोलेत कोणला? 35 रुपये झाले. 35 रुपये, 35 रुपये. कवळी कवळी तिला नाही बघायचं. 35 रुपये किलो, 35, 35, 1, 2, 3, 6 आहे. 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये. बोलायचं नको, भेंड्या नाही तेवढे. 35 रुपये, 35, 35, 35 रुपये, 35 रुपये. परत घ्या. 27, 29, 30 रुपये, 31.